नमस्कार मित्रांनो, आता मी जात आहे हैदराबादमधील फेमस एक जी मशीद आहे, जी की सगळ्यात मोठी मशीद आहे, ती मस्जिद बघण्यासाठी. आणि आत्ता मी आलेलं आहे मेट्रो आणि ही मेट्रो पकडून आता मला जायचं आहे महात्मा गांधी जे की बस स्टँड आहे, त्या बस स्टँडला. आणि तिथून मला गाडी पकडून जायचं आहे जे मस्जिद आहे जामा मस्जिद, तिथेच मला जायचं आहे. आणि हे बघा, फायनली बसमध्ये माझ्यासाठी स्पेशल बस त्यांनी हे केलेलं आहे आणि तिकीट फक्त 20 रुपये आहे. इथून जर तुम्हाला जायचं असेल फक्त 20 रुपये. आणि फायनली मी इथं पोचलेलो आहे आणि इथं मार्केट एक आहे आणि या मार्केटमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी अशा विकल्या जातात. आणि तुम्हाला काय पाहिजे बघा, भरपूर म्हणजे बॅग्ज, कपडे, चप्पल, बांगड्या, मॅक्सिमम जे साहित्य आहे ते लेडीजचं इथं साहित्य विकलं जातं. हे तुम्ही बघू शकता. हे जे चार मिनार आहे, ह्या चार मिनारपासूनच लगतच ही जामा मशीद आहे आणि आपण हे जामा मशिदीमध्ये आता जाणार आहे. आणि जाण्या अगोदर आपण काय करू की ज्यूस जो आहे, ऊसाचा ज्यूस पिऊ. पण इथं ऊसाचा ज्यूस 10 रुपये, पण मला एवढा हायजेनिक नाही वाटत. तर चला मग जाऊ जामा मशिदीकडे. ही जामा मशिदी बाहेरून अशी दिसते. मला माहीत नाही की आतून एंट्री अलाउड आहे की नाही, म्हणजे बाहेरच्या लोकांना. तर चला मग जाऊ. आणि मी फायनल आत आलेला आहे आणि आत सगळ्यांना अलाउड आहे. म्हणजे असं काय नाही की ह्या समाजाचा पाहिजे, त्या समाजाचं पाहिजे, सर्व समाजातील लोक इथे येऊ शकतात. आणि इथे लोक येऊन बघा विश्रांती कशी घेतलेली आहे आणि बिंदास पडलेले आहेत, म्हणजे कुणाला काही घेणं देणं नाही दुपारी. आणि टेम्परेचर पण तेवढं जास्त आहे, त्यामुळे इथं काय केलं की लोक अशी बिंदास येऊन पडलेले आहेत. ही जामा मशीद आहे, जी की हैदराबादमधील सगळ्यात फेमस अशी मशीद आहे. तर चला मग पहिला आपण बाहेर जाऊ. हे बाहेरून हे असं दृश्य दिसतं मशिदीमध्ये एंट्री केल्या केल्या. आणि इथं चप्पल काढायचं आहे पहिला, चप्पल काढूनच ते आत जायचं. आणि इथं चप्पल काढल्या काढल्या इथं आपल्याला काय करायचं आहे, पाणी जे दिसतंय बघा, हे पाणी, तर या ठिकाणी पाय धुयाचे आहेत. तर काय बघा, पाय धुयाचे आहेत म्हणजे तुमचं जर पाय घाण झाले असलं तर इथं धुयाचं. आणि ही जी दिसते ही समोरचं ही चार मिनार आहे, जे की फेमस चार मिनार म्हणू शकतो. तर चला मग पुन्हा जाऊ आत. तर आत आलेलो आहे आणि पुन्हा तुम्ही बघू शकता की इथं लोकं कशी बिंदास झोपलेले आहेत. कुणाचं एक द्यायचं नाही, कुणाचं दोन घ्यायचं नाही, बिंदास झोपलेले आहेत. बाहेर एक मांडव आहे, तिथंही माणसं बसलेली आहेत, जेवण करत आहेत. आणि अतिशय चांगलं, म्हणजे यामध्ये आपण म्हणू शकतो ना की दुजाभाव नाही आहे, कुठल्याही समाजातील व्यक्ती या ठिकाणी येऊ शकतो या मस्जिदीमध्ये, जामा मशिदीमध्ये. पण मला हे कळालं नाही की जी मेन मशीद आहे, हे बघा बाहेरून कसे दिसतं, जी बाकीच्या मशिदीमध्ये त्यामध्ये काही ठिकाणी एंट्री नाही, असं का? हे बघा, इथं पाय धुवून आपण आत एंट्री करतो. आणि हे बघा तलाव, कारंजा, ह्या कारंजा संध्याकाळी असतात, पण आता संध्याकाळी हा इथे मोसमही खूप चांगला असतो. तर आता आपण मस्जिदीमध्ये आत जाणार नाही, बाहेरूनच दर्शन घेतलं. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून.